Headlines brought to you by Chitale Bandhu.
पंतप्रधान Narendra Modi आज रात्री 8च्या दरम्यान देशाला संबोधित करणार. ऑपरेशन सिंदूर आणि शस्त्रसंधीबद्दल काय बोलणार याकडे लक्ष. पाकिस्तानचा हल्ला होणार हे आम्हाला माहीत असल्यानं आधीच तयारी केली होती. तिन्ही सैन्य दलांच्या पत्रकार परिषदेत माहिती. भारताच्या अभेद्य एअर डिफेन्स सिस्टीमला टक्कर देणं पाकिस्तानसाठी अशक्य असल्याचं केलं स्पष्ट. पाकिस्ताननं दहशतवाद्यांच्या लढाईला स्वतःची लढाई बनवली. सैन्य दलाच्या पत्रकार परिषदेत पाकचा बुरखा फाडला. आपली लढाई केवळ दहशतवादाविरोधात असल्याचं पुन्हा केलं स्पष्ट. शस्त्रसंधीवर भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओमध्ये थोड्याच वेळात चर्चा होण्याची शक्यता. शस्त्रसंधीचं उल्लंघन करणाऱ्या पाकला जाब विचारला जाण्याची शक्यता. उत्तर भारतातल्या 32 विमानतळांवरून पुन्हा हवाई वाहतूक सुरू. भारत पाकिस्तान तणावानंतर विमानतळ बंद करण्यात आले होते. श्रीनगर विमानतळ मात्र अजूनही बंदच. संसदेच्या विशेष अधिवेशनात संरक्षण विषयक चर्चेवर मर्यादा. शरद पवारांची भूमिका. पवारांची भूमिका विरोधी पक्ष काँग्रेसचं ठाकरेंच्या शिवसेनेला मान्य होणार का याची उत्सुकता.
Headlines brought to you by Chitale Bandhu.